नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी. महादेव जानकरांना दिल्लीत पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, सईद खान प्रदेशाध्यक्ष, अल्पसंख्याक शिवसेना शिंदे गट. परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेवजी जानकर यांच्या उपस्थितीमध्ये काल पाथरी येथील अंजली मंगल कार्यालयामध्ये शिवसेनेच्या सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या निर्धार मेळाव्यामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या विजयाचा संकल्प समस्त पदाधिकाऱ्यांनी केला असून महादेव जानकरांना दिल्लीमध्ये पाठवल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नसल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे नेते तथा एजानकरांनी सांगितलं की मी दिल्लीत जाणार, सईद खान यांनाही मुंबईत मोठ्या पदावर घेण्यासाठी सर्व नेत्यांना सांगणार असल्याचंही जानकरांनी स्पष्ट केलंय. शिवसेनेच्या या मेळाव्याला परभणी लोकसभा महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर, सईद खान प्रदेशाध्यक्ष शिवसेना अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार माणिकराव आंबेगावकर, शिवसेना जिल्हाप्रमुख नाना टाकळकर, अल्पसंख्याक प्रदेश सचिव आसिफ खान, माजी उपमहापौर माजू लाला, दादासाहेब टेंगसे, चक्रधर उगले, हाजी कुरेशी, लालखा पठाण आदी सर्व परभणी जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं शिवसेनेचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक करा, शेअर करा.